वरती कलाकारांचं राज्य असतं या. लाख लाख कलेवरती कलाकारांचं राज्य असतं या. स्वतःच दुःख विसरून तुम्हा रसिक मायबापांना हसवणं आम्हा सोंगाड्याचं काम असतं या. म्हणून तर म्हणतो, भारत देशाच्या नकाशात कलाकारांचं राज्य असतं या. भारत देशाच्या नकाशात एक कलाकारांचं गाव होतं. तुम्हा रसिक मायबापांना खदखदून आणि मनमुराद हसवण्यासाठी येत आहे आमच्या कंपनीचे विनोदाचा बादशाह, विनोद सम्राट मास्टर कैलास शेठ शेळके कोलतावडेकर, सोबत विनोद मूर्ती, विनोद सम्राट मास्टर Shantaram Karote दिगंबर येत आहे तुम्हाला खदखदून आणि मनमुराद हसवण्यासाठी. राम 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 राम.
राम राम. याला राम राम का थोडासा गोडाचे गु खाऊन आलाय का?
नालायका खूप खायला काय मी कुत्र्याची अवलाद आहे का?
अरे गुळ
गुळ गुळ हा ओळख नाही का?
दात पडल्यामुळे जीभ वळत नाही म्हणे. हा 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 बरोबर आहे.
अरे कैलास शेठ, गावची आली यात्रा. यात्रा आल्या म्हणतर छोटा मोठा कार्यक्रम आणला पाहिजे.
गावात कार्यक्रम पाहिजे.
कार्यक्रम पाहिजे.
बस
गावात कार्यक्रम असल्याशिवाय यात्रेला शोभा नाही.
शोभा नाही, बरोबर आहे.
गावात यात्रा असल्यामुळे पै पाहुणे आपल्या गावात येणार, बाहेरचे पै पाहुणे गावात येणार.
पै पाहुणे गावात येणार ना, येणार येणार.
गावात पै पाहुणे आल्यावर त्यांना गोड धोडाचं जेवण दिलं पाहिजे.
हा जेवण तर पाहिजे.
अरे ते जेवण देण्यासाठी मी बाजारात निघालो.
बाजार निघाला तू.
मग किराणा पाहिजे ना.
हा हा
मग बाजारात निघालो आणि जात असताना तू वाटत घर,
हा बरोबर आहे. मला रस्त्यावर घरी.
तो रस्त्यात घर त्या दारात तुझं बारक पोरग पिंट्या खेळत होत.
हा हा पोरात.
अरे मला पाहताच उड्या मारीत आलं आणि मला म्हणतं, काका काका तुम्ही कुठे चालले,
हा म्हणजे माझं पोरग तुला म्हणलं काका कुठं चाललं?
कुठे चालले?
हा
म्हणलं बाळा मी बाजारात चाललो.
बाजार. हा बरोबर आहे.
अरे तुझ्या पोराने हट्टच केला.
हा माझं पोर हट्टीच आहे पहिल्यापासून.
हट्टीच आहे, त्याची म्हणच आहे.
हा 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 बस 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 बरोबर आहे, बरोबर.
स्त्री हट्ट आणि बाळ हट्ट हे पुरवणं आपल्या सारख्या पुरुषाचं काम आहे. तुझ्या पोराला घेतलं मी बाजारात निघालो.
म्हणजे माझ्या पोराला घेऊन तू बाजारात निघाला.
बाजारात निघालो असा बाजार करीत करीत पुढे गेलो.
हा.
तिकडून एक डेऱ्या पोटाचा माणूस येत होता.
समोरून.
हा, मोठ्या पोटाचा माणूस समोरून येत होता.
हा बरोबर.
आणि त्या मोठ्या पोटाच्या माणसाला पाहता तुझ्या पोराला थोडं विचित्र वाटलं.
अरे वाटणार बा, बारीक पोरे त्याला काहीतरी विचित्र वाटणार ना, कधी न पहिलेला मनुष्य असणार आहे.
वाटणार मनुष्य.
हा
मग त्यांनी मला प्रश्न केला, म्हणले काका हा मनुष्य कोण आहे?
हा बरोबर आहे. त्याला तुला विचारणं गरजेचं आहे. तू त्याला नाही म्हणले ते कोणाला विचारणार आहे?
बरोबर आहे.
हा
मी त्या बाळाला समजून सांगितलं, म्हणलं बाळा ते मोठे उद्योगपती, मोठे उद्योगपती, उद्योगपती रुपरपायाचा म्हणून समजून सांगितलं.
हा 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 म्हणजे मोठ्या डेरीचे म्हणले मोठे उद्योगपती. नाही तू मला समजून सांगितलं माझ्या.
असाच बाजार करीत करीत पुढे गेलो.
हुशार आहे बरं का, हुशार आहे, हुशार आहे.
हा, मी पहिल्यापासून हुशार आहे.
चांगलं सांगा जा बारीक पोराला.
हा, मी असा पुढे चालत चालत गेलो आणि तिकडून एक गरोदर स्त्री येत होती.
हा नाही समोरून.
समोरून गरोदर स्त्री येत होती आणि त्या गरोदर स्त्रीला पाहता तुझं पोरग कसं म्हणतंय, काका काका बघा उद्योगपती आले, उद्योगपती.
हा काय म्हणलं? हा म्हणजे परत काय म्हणले? काका काका उद्योगपती आले.
म्हणले बाळ बोलताना थोडं चुकले, आपण त्याला समजून समजून सांगितलं पाहिजे.
बाल चुकलं की समजून सांगते बरोबर. बाल बाल काका म्हणले उद्योग.
म्हणलं बाळा ते उद्योगपती नाही, ते उद्योगपती नाही, ते उद्योगपती नाही, ते तर पती उद्योगच.
हा ते उद्योगपती नाही, ते उद्योगपती नाहीये. शाबास, याला म्हणतात पोराला काका, याला म्हणतात. तुला आग लागली तुझ्या तोंडाला. मला चांगलं सांगशील पोराला.
अरे म्हणला तू थोडी टिंगल करावी.
अरे काय ते तिकडे बोलता आता नीट बोला तर काय बोलला तर उपयोग आहे का तुझ्या?
अरे झालं तरी काय,
अरे घरची एक पटन तुम्ही दुप्पट भेटलात मला.
मग रान पेटलं काय?
रान पेटलं म्हणजे बायको एक पट, म्हातारं दुप्पट.
अरे अरे मोठंच कारस्थान आहे.
रात गेली तरी काय भांडणं मिटली नाही.
मग तुझ्या घरातली भांडणं मिटलीच नाही,
अरे म्हातारडं आता तुला काय सांगू, बायकोची ते म्हातारची रोड भांडणं कटकट आहे घरात.
तुझ्या म्हाताऱ्याची,
हा आणि माझ्याच बायकोची.
मग सुनाची सासऱ्याची,
आता काय बोलूच नको बाई, माझ्या डोळं लाल झालं भांडण सोडून.
घरोघरी मातीच्या चुली,
हा मला आता म्हाताऱ्याला बोला जावा तर त्याला त्याला राग, बायकोला बोला जावा तर त्याला राग, बोलायचं कोणाला?
तर बायकोला राग. हा हा, म्हाताऱ्याला राग, दोन्ही जवळची
म्हणला पिकलं पान काहीतरी गाणार.
गळणारच आहे.
हा बायकोला म्हणला तू जरा मुकाट म्हण ना, त्या का मरी बसत आहे का?
बरोबर. मुकाट म्हण. हा चालू
हा सारखा तोंड चालूच मोका. हा
बायकोच
अरे बायको लय तोंडाळे बाई. तू पोरला घेऊन गेला, बायकोला घेऊन जायला लागत होता.
नको रे बाबा, मग ते उलटच झालं असत.
हा चुकला, तू चुकला न्यायला.
हा असं ना, मग पुढं
हा पुढं बाई बा सकाळी उठलो, माझा आंघोळ बिंघोळ केली, खिशात हात घातला, म्हाताऱ्याला 200 रुपयाची नोट काढली.
केली. हा
म्हणलं बाबा हे 200 रुपये गावची जत्रे, भांडणं बिंडणं काय करू नको, जत्रेत एवढ्या शेगोळ्या खा.
जत्रा आहे, करायची नाही का?
हा
रेवडी शेंगुळी
अरे दुसरं काय खाणार आहे, म्हाताऱ्याला दात नाही.
तर सगळीच बसन.
हा म्हणलं शेंगोळीच खा म्हणला.
बरोबर आहे. हा शेंगुळीच काढ अशी धरायची, फक्त सगळीच बसायची.
हा तू विचार कर, आज मात्र 3 दिवस घरी नाही, 200 रुपये घेऊन गेले.
गायब.
मग विचार केला, 200 रुपये दिले, म्हणला भांडण करू नको, जत्रा जा, शेंगुळी चुकीत बस.
मग नोट, कडक नोट घेतली, पशार झाला म्हातारा.
म्हातारा आज 3 दिवस झाले घरी नाही.
घरी ना?
हा.
अरे मग शोधायचं ना.
अरे गवसा मज पोरं गेली.
गवसानाच?
गवसाना पार कामशेतपर्यंत पोरं गेली.
आणि पोरं शोधत जाण्यापर्यंत तुम्हाला काय मरी आलेली काय?
अरे माय मिस्कर झाले, मला सायकल मारते ते का?
काय काय होईल सांगताच यायचं ना.
मला कसं काय केलं ना?
हा.
जाऊ दे आता, म्हातारा तर गेलं.
गेलं.
त्याचा उपयोग आहे, करतील चुरमुराचा लाडू खावा.
खायला.
हा.
चुरमुऱ्याचा लाडू.
त्या दिवशी आपलं सकाळची उठलो.
उठलं.
मशेरी घेतली.
घेतली.
आपलं मला रानावर आता फेरफटका मार, 4 दिवस म्हाताऱ्यामुळे जाय भेटलं नाही.
बरोबर.
हा? असा गेलो, असा तिकून इकून असा चालू होतो.
हा.
येरीपाशी गेलो.
हा, त्या खालच्या साईडला तुझी येर.
हा. म्हाताऱ्याचे वाहन.
हा.
आणि वाकडी काठी काठाडे हो.
कट. मरा त्या येरीत.
मग मनाला विचार केला, म्हाताऱ्याला 200 रुपये दिलं.
दिलं.
म्हातारा दारू प्यालं, येरीत पडून मेलं.
प्यालं. हे खरंय.
हा?
तेच केलं असणार आहे.
मग आता दुसरं काय म्हणायचं? म्हाताऱ्याच्या वाहनावर वाकडी काठी कुठं?
येरीच्या कडेला.
मग काय?
100% संशय तोच.
एवढी खायची तर म्हातारा दारू प्यालं आणि मेलं.
मेलं. म्हातारं लय चाबरट आहे.
चाबरट नाही, अरे मला आता किती काय केलं, जन्म देता बाप
बाप आहे, हा, जन्म देता बाप आहे, बरोबर आहे.
अरे त्याने आपल्याला काढलं, त्याला आपल्याला काढायला काय
हा. बरोबर आहे. काढायला पाहिजे. कुठं बापाने?
येरीतून, येरीतून.
अरे येरीचं नाव कधी घ्यायचं?
बोंबाला होतो ना.
अरे मग बोंबलायचं ना.
मला एकदम निघाला, मी लगेच कापड बिपड काढले, मला म्हातारा कोणा येरीत.
येरीतच आहे.
वरून उडी टाकली खाली.
खाली तळाला.
200 फूट.
तळाला डायरेक्ट.
आता तळ शोधा, म्हाताऱ्याचा काय तपास नाही.
तपासच नाही.
मग जीव गुदमरला.
हा, तो जीव गुदमरतो, तुला फसका होतो.
मला आता काय म्हाताऱ्यानं आपल्याला फसवलं.
फसवलं.
म्हाताऱ्यानं वाहनानं वाकडी वर ठेवले, म्हातारा कुठेतरी गेले.
कुठेतरी गेले.
वर येता येता म्हातारा बघतो कपारला बसले.
पुढं कपारीत?
हा.
त्या येरीच्या?
बसला तर मला थिर नाही बसला, येडी वडीतोय.
दूर सोडितोय का?
हा.
तो म्हातारा तुला विचित्र आहे राव.
मग म्हातारा असं दाडा म्हणले, "ए बाबा, अरे तो काय पाणी काय करतोय तू काय?" म्हणला.
पाण्यात?
हा.
बसलाय खुशाल.
हा? आणि येडी वडीतोय.
दांडाळलं का? दांडाळलं.
दांडाळलं मग अरे म्हणला, घरदार येडी लागले.
हा.
आणि तू खुशाल बसलाय.
अक्कल आहे का?
म्हातारा मला काय म्हणलं?
हा.
अरे म्हणलं, गाढवानो, जे याच्या मागं तुम्हाला जमलंय ते मी करणार आहे आता.
असं कोण म्हणलं?
म्हातारं कपारला म्हणजे ते म्हणलं का, मी कायला बोंबलू?
म्हातारं म्हणलं?
हा, म्हातारं म्हणलं.
काय म्हणलं?
म्हणलं, जे तुम्हाला जमलंय ते मी करणार आहे.
काय करणार आहे?